नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक गोड पदार्थ बघणार आहोत. अगदी सोपा आहे, एकदम झटपट होणार आहे आणि हा मुलांना सुद्धा अगदी नक्की आवडेल, शिवाय घरच्या मंडळींना सुद्धा नक्की आवडेल. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचा शिरा, म्हणजेच बेसन हलवा. काही जण याला बेसनचा हलवा पण म्हणतात. हा शिरा खूप मस्त लागतो, एकदम दाणेदार होतो, खूपच टेस्टी लागतो. याच बेसन शिऱ्याची आज आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बेसनपासून बनवणार आहोत एक गोड रेसिपी. खूप मस्त आहे हा पदार्थ, एकदम झटपट होणारा आहे हा पदार्थ. हा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, सकाळच्या ब्रेकफास्टला सुद्धा खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. तर तो आहे बेसन शीरा म्हणजेच बेसन हलवा. तर त्यासाठी इथे मी साधारणतः एक कप हे बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच साधारणतः दोनशे ग्रॅम हे बेसन घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पॅन घेतला आहे. तर आता आपला पॅन हा चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप बेसन. यानंतर आता आपल्याला घालायचं आहे वन फोर्थ कप रवा. इथे तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, मी इथे जाडा रवा घेतलेला आहे. आता आपल्याला हे मंद आचेवर चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. थोडं गुलाबीसर रंगाचं आपल्याला भाजायचं आहे. रवा आणि बेसन हे कच्चं राहता कामा नये, नाहीतर आपल्या शिऱ्याला चांगली चव येणार नाही. त्यामुळे आपल्याला असं खरपूस रंगाचं, साधारणतः गुलाबी रंगाचं आपल्याला हे बेसन मंद आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ज्या वाटीने बेसन घ्याल त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथे सर्व साहित्य हे घ्यायचं आहे. आता आपल्या बेसनाचा हळूहळू हलकासा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असा खमंग सुवास येत आहे. आता आपलं बेसन इथे थोडं भाजून झालेलं आहे. आपल्या बेसनाचा इथे रंगसुद्धा हलका बदललेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे साधारणतः हाफ कप हे साजूक तूप. आता आपल्याला मंद आचेवरती खरपूस असं बेसन हे भाजून घ्यायचं आहे. छान असा रंग बदलला गेला पाहिजे आणि असं रवाळ टेक्स्चर यायला पाहिजे. आता बेसन हळूहळू तूप सोडायला लागेल. हे बघा, हळूहळू तूप सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं बेसन हे परफेक्ट भाजलेलं आहे आणि हळूहळू रवाळ असं टेक्स्चरसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे.
आपलं हळूहळू मिश्रण हे थोडं पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ आपलं Besan हे बरोबर भाजलं जात आहे. असंच टेक्स्चर आपल्या बेसनाला यायला पाहिजे, म्हणजे आपला शिराही खूप छान होईल. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे बेसनाचा. आपलं Besan इथे मस्त भाजून झालं आहे. हे बघा, रंगसुद्धा छान बदलला आहे आणि आता मिश्रण हे थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली. याचा अर्थ आपलं परफेक्ट मिश्रण हे झालेलं आहे. हे बघा, असं घट्टसर झालं आहे, म्हणजे आपलं Besan हे छान भाजलं गेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप दूध. दूध हे आपलं रूम टेम्परेचरला असलं पाहिजे. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामुळे आता आपलं Besan हे मस्त असं फुलायला लागेल. हे बघा, असं फुलायला सुरुवात झाले. Besan चांगलं फुललं की असं घट्टसर व्हायला लागतं. हे बघा, आपलं बेसनसुद्धा आता मस्त असं घट्टसर झालेलं आहे. जसं आपलं शिऱ्याला टेक्स्चर येतं तसंच अगदी परफेक्ट टेक्स्चर आपलं इथे बेसनाला आलेलं आहे. मस्त असं Besan आपलं फुललेलं आहे. आता आपलं Besan हे छान भाजून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः हाफ कप साखर. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली साखर इथे मिक्स करून झालेली आहे, व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दुधात भिजवलेलं केशर. केशर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण केशरामुळे याला रंगही छान येतो आणि स्वादही छान येतो. आपलं केशरसुद्धा मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे आपला शिरा हा खूप छान होईल. तर इथे मी साधारणतः हाफ कप हे गरम पाणी घालणार आहे. यामुळे शिऱ्याला चांगला असा मौसूदपणा पण येईल आणि आपलं बेसनसुद्धा व्यवस्थित शिजलं जाईल. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं चांगली वाफ काढून घ्यायचे, म्हणजे आपलं Besan हे छान असं मऊसूत शिजलं जाईल आणि मोकळं होईल. इथे मी एक पळी घेतली आहे. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून हे तूप घ्यायचं आहे. इथे मी साजूक तूप वापरलेलं आहे. आपलं तूप चांगलं पातळ झालं आहे. यामध्ये आपल्याला पाच ते सहा बदामाचे काप घालायचे आहेत, पाच ते सहा काजूचे तुकडे, पाच ते सहा पिस्त्याचे काप घालायचे आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. आपल्याला हे खरपूस असे मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. छान असा गुलाबीसा रंग यायला पाहिजे, म्हणजे आपले ड्रायफ्रूटसुद्धा छान असे खमंग लागतात. तर आता आपण हे खरपूस रंगाचे भाजून घेऊया.
आपले इथे ड्रायफ्रूट्स खरपूस रंगाचे चांगले भाजून झालेत. आता आपण हे शिऱ्यामध्ये घालून घेऊया. गॅस इथे बंद केलेला आहे. आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपला शिरा इथे मस्त झालाय, रंगसुद्धा मस्त आलाय. यामध्ये आता आपण हे तुपावर भाजलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. ह्याने मस्त चव येते. थोडासा शिरा आपण या पॅनमध्ये घालायचा आहे, म्हणजे ह्याला जे तूप लागलेलं आहे ते सुद्धा सगळं निघून येईल. आपल्याला ड्रायफ्रूट्स चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर चवीनुसार. आपण हे मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, त्यानेही खूप छान स्वाद येतो. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घ्यायचे. आपली दोन मिनटं झालेत. आपण आता झाकण काढून बघूया. हे रंगसुद्धा बघताय किती सुंदर आलाय. आपण शिरा हा पुन्हा एकदा व्यवस्थित असा ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे कुठे काही राहिलं असेल तर ते सुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलं आहे. अगदी परफेक्ट आपला रव्याचा जसा शिरा असतो अगदी तसा झाला आहे. छान असा मौसूद झाला आहे, कुठेही पातळ झालेला नाही आहे किंवा कुठेही घट्ट झालेला नाही आहे. तर हा शिरा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपा आहे, खूप मस्त लागतो, एकदम टेस्टी लागतो आणि अगदी झटपट होणार आहे. तर आपला इथे बेसन शिरा हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.